नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सरसे स्वागत आहे. आपण आज आपल्या भाजीपाल्याला फवारा मारणार आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी ब पाठवत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी लाईक सबस्क्राईब करा. आपल्या माळव्याला जरा थोडी आळी पडलेली आहे आणि शेंड मुरगायला लागलेत, त्यामुळे शेंडा चालणार माळव्याला, म्हणून आपण हे करायला आलो आहे, फवारा मारणार आहे. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत आहे. ही टॉनिकचा आहे पुष्कर आणि ही आपल्या आळीच आहे मेगा मेगाक्लोम. आधी टेंजर मारलेला फवारा होता, ते आता आधीच निरमा टाकून धुवून घेतलेला आहे. जर म्हणलं तर बिगर फवारा धुसा जर आपण आळीचं औषध मारलं तर माळवा आपलं जळण, म्हणून आधी केला आपण. आता आपण औषध टाकलेलं आहे, आता फवारा भरून घेऊया म्हणलं टाकी.
हो तिकडे इथे येऊन फवारा चालू आहे.
चला मित्रांनो, आपला फवारा झालेला आहे. आता आता आपण आता शेवगे शेंगा काढणार आहे. आज आपल्या गावातला बाजार आहे, माळव तोडायचा चालू आहे. काळ्या हुलगे शेंगा चालू आहेत तोडायच्या. त्या साईडला बघा काळ्या हुलगे शेंगा आहेत, त्यात गव्हाच्या त्याला फवारा मारून घेतलेला आहे आपण. आणि आता शेवगे शेंगा काढायचे इथे बाजारसाठी. ही देशी शेवगा आहेत आपलं, त्या साईडला ही समद.
ही आपला भुईमुग आहे. ही चवाळ्या सुद्धा येते आपल्या ह्या भुईमुगात, पण चवाळ्याला टाईम आणखी शेंगायला कवळ्या शेंगा आहेत. तिकडल्या साईडला आपण शेंगा तोडल्या आहेत बाजूला चवाळ्याच्या, पण ही कवळ्या शेंगा आहेत. ही तुरी पेरली साईडला, ही तूर आहे. ही आतून बघा गवारी आहेत, देशी गवारी लावलीत. ह्या बघा, ही पोरं शेतकऱ्यांची पोरं आहेत बघा, कशी दगडा धोंड्यात खाते ती, दगडा धोंड्यात मातीत. ही शेवगा आहेत आपलं. ह्या शेवग्याला शेंगा आल्या, हे दोन तीन शेवग्याला तोडायला त्या त्या शेवग्याला तिकडे एक पडल्या साईडला शेवगा आहे. ही गवारी आहे, ही काळा हुलगा आहेत भीमामधनं. ही काळ्या हुलगा शेंगा तोडलेली आहेत, ही कवळ्या शेंगा राहिलेल्या आहेत. आता तिकडल्या साईडला शेंगा काढायला झाल्या त्या त्या साईडच्या. आता आपण ह्या शा साईडच्या शेंगा काढतोय. ही देशी शेवगा बघा. हेच हेच शेंगा हेच.
हे बारक्या पाणी सात आठ सात आठ पाच बारक्या मोठ्या चार जर बांधले तर लय बारक्या शेंगा जसं मोठं असलं म्हणजे त्यांचे मोठे बारा. पण ते तिथे एक पडली आहे. तेव्हा ती पायाखाली, तेव्हा ती मागितल्या पायाखाली, तेव्हा पाय दिला ती पडेल.
बघा देशी शेवगा आहे, कशी शेंगा नुसते निबार आहेत.